सरका बरं काका, तुम्ही मागं थांबा ना.
कृष्ण महाराज की जय. बाहेर उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ असतील, सर्व
काका, मागे सरका तुम्ही थोडं.
श्री योगेश्वरा नमो नमो. मनाची सुमने माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम. नागपत्र कराचे हे नारियल परिशिल, प्रतिज्ञा ही सुपारीची भावविडा तुझ अर्पितो. सहस्रार्जुने कराणे धूप घेसी ऋषीश्वरा, हेच कर्म घडो देवा श्री दत्त राजा जगद्गुरु. जय तू मंगला देवा मंगल रूप माधवा, तेज रूपा हृदयी माझ्या तेज देई जगतपते.
भूमी उत्खनन सोहळा तालुक्याचे आमदार मान्य श्री अण्णांच्या पवित्र करकमलाने भूमी उत्खनन करून या नवीन होणाऱ्या सभागृहाचं या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झालेलं आहे.
पूजन संपन्न होत आहे.
सत्य सनातन महात्मा धर्म की.
चंदनगंध घे देवा आनंदकंदा श्रीपते, दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. श्री योगेश्वरा नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. पुष्पहार संपन्न होत आहे. मनाची सुमने माझी अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हे हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम. विडावसर संपन्न होत आहे. नागपत्रा कराचे हे नारी.
आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये अण्णांचं हे सन्मानपत्र या ठिकाणी आपण सर्वांनी सुपूर्द केलं. धन्यवाद.
आणि कारंजेकर बाबांनी पण सांगितलं, बाबाजी मी आपल्याला शब्द देतो की वीस लाख लागो, तीस लाख लागो, चाळीस लाख लागो, सुंदर असं भक्त निवास मी एवढ्या आठ पंधरा दिवसामध्ये चालू करतो. आणि संजू भाऊ आपल्याला विनंती करतो, आमचा संजू भाऊ प्रचंड पाठपुराव्याला पक्के आहेत. आदरणीय संजू भाऊ, आपणही पाठपुरावा करावा. पाठपुरावा करण्याची गरज नाही, परंतु आपण पाठपुरावा करून ते लवकरात लवकर काम चालू करू. निधी कसा उपलब्ध करायचा बाबाजी, ही माझी जबाबदारी आहे. आणि माझाही परमेश्वरावर प्रचंड मोठा असा विश्वास आहे. ज्यावेळेस व्यासपीठावरचे साधू संत मला आशीर्वाद देतील त्यावेळेस चाळीस लाख काय तर ह्या तालुक्यासाठी चाळीस कोटी सुद्धा मला मिळतील, असा माझा ह्या साधू संतांच्या आशीर्वादावर विश्वास आहे.
असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. परंतु बाबाजी, माझी एक छोटीशी इच्छा आहे, ती आपण पूर्ण कराल अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. खास करून चेडे बाबांना विनंती करतो. बाबाजी, मला इथे नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या महानुभाव धर्मासाठी एक मोठी नांदगाव शहरामध्ये भगवत कथा घ्यायची आहे. त्याचं जेवण असेल, खर्च असेल, राहण्याची व्यवस्था असेल, टॉयलेट बाथरूम असेल, महाराष्ट्रातील सर्व महाराज लोकांना बोलवायचं असेल महाराज, तर ती जबाबदारी सर्व सर्व जबाबदारी, कोणाकडनंही पाच रुपयाची देणगी नाही, कोणाकडनंही पाच रुपये नाही. माझं जे उत्पन्न असेल त्या उत्पन्नातून मी खर्च करून महाराज, माझी एवढीच इच्छा आहे की आपण ती भगवद्गीता घ्यावी आणि त्या भगवद्गीतेला नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे सर्व जे महानुभाव धर्माचे लोक असेल, आमच्यासारखे उजव्या बाजूला जे व्यासपीठावरचे जे नेते असेल, या सगळे उपस्थित राहतील आणि त्या भगवद्गीतेला महाराष्ट्रातले महानुभाव धर्माचे सर्व बाबाजी बोलवावेत ही आपल्याला ह्या व्यासपीठावरून मी विनंती करतो. आपण सांगाल ती तारीख. मी अनेक वेळा विचार केला, ज्याप्रमाणे सिन्नरला झाली होती त्याचप्रमाणे आपण इथेही करावे आणि ह्या वेळेस जी भगवद्गीता राहील त्यावेळेस जेवणापासून, टॉयलेट बाथरूम पासून, झोपल्यापासून, उठल्यापर्यंत, नाश्त्यापासून जेवणापर्यंत कुणीही भक्त त्याच्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द मी या व्यासपीठावरून देतो. महाराज, आपण सांगा मला, मीही हिंदू जन्माला आलो, माझाही हिंदू राष्ट्रावर प्रचंड प्रेम आहे. काल रामाचं मंदिराचं उद्घाटन झालं. आम्ही आजही या ह्या मी फार छोटा आहे, परंतु ह्या नांदगाव विधानसभा मतदारसंघासाठी काम करत असताना आपला हिंदू कसा वाचेल, आपला हिंदू राष्ट्र कसं बनेल, आपण कसं हिंदूंवर प्रेम करू याची नेहमीच मी पण प्रयत्न करत राहिलो. व्यासपीठावर असलेले माझे सगळे सवंगडी, बबी काका असेल, विलास भाऊ असेल, साईनाथ भाऊ असेल, सागर असेल, राजा भाऊ असेल, संजू भाऊ आहेर असेल, आमचे दत्तू भाऊ असेल, आम्ही सगळे प्रयत्न करत राहिलो आणि इथून पुढे सुद्धा मरेपर्यंत हा प्रयत्न करत राहू असे या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो. आणि पुनश्च एकदा बाबाजी, आपण आपल्या स्वतःसाठी नाही मागितलं किंवा आपल्याला वैयक्तिक, आपण सर्व आपला पूर्ण उभं आयुष्य आपण या धर्मासाठी आणि या महानुभाव धर्मासाठी वाहून दिलं. व्यासपीठावर असलेल्या माझ्या डावीकडे असलेले माझ्या, मला माफ करा मी आपल्याकडे पाठ करून उभं राहिलो, आपल्याकडे असलेले सर्व आपण सर्व आयुष्य धर्मासाठी वाहून दिलं, उजव्या बाजूला असलेले सर्व धर्मासाठी वाहून दिलं. परंतु आम्ही ते नाही करू शकत धर्मासाठी पूर्ण आयुष्य, परंतु धर्मासाठी आम्ही काम करू शकतो, धर्म मोठा होण्यासाठी आम्ही काम करू शकतो, असे या ठिकाणी मी आपल्याला ग्वाही देतो. सभा मंडप कुठल्याही परिस्थितीत जे आपला सभा मंडप नाही म्हणता यायचं त्याला, की भक्त निवास, कुठल्याही परिस्थितीमध्ये भक्त निवास इथे मी पंधरा ते वीस दिवसात चालू करतो असे संजूभाऊ आयरांना मी विनंती करतो. बाबाजी, आपण मला बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले खास करून सगळ्यांचे आभार मानतो. आणि चेरडे बाबा, आपण ह्या जिल्ह्यातल्या ह्या जिल्ह्यातल्या फक्त आपण निफाडचे पुरे निफाड पुरते मर्यादित नाही बाबा, आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये प्रचंड असं मोठं नाव आहे. करंजीकर बाबा, आपलं ह्या महाराष्ट्रामध्ये नाव आहे, ह्या देशामध्ये आपलं नाव आहे. तरी मी आज या व्यासपीठावरून ह्या भागवत गीतेसाठी आपण मला टाइम आणि वेळ द्यावी, फक्त बाकीची सर्व जबाबदारी आम्ही पार पाडू असे या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. आणि आपण आपण मला टाइम आणि म्हणजे वेळ आणि तारीख द्याल अशी आपल्याकडनं मी अपेक्षा करतो. पंचायत समितीच्या शेजारी जी साडेसहा एकर जागा आहे, जी शेतकीची जागा आहे, त्या जागेवर आपण याचं नियोजन करू. म्हणजे आपल्याला महिलांना सेपरेट, पुरुषांना सेपरेट करावं लागेल. बाबाजी आपण तारीख द्या, त्या तारखेला कार्यक्रम करू असे या ठिकाणी आश्वासित देतो. आणि त्या दिवशी बाबाजी आपण आमंत्रित म्हणून पूर्ण महाराष्ट्रातल्या साधू संतांना बोलवा, आपण त्यांचा यथेच्छ असा सत्कार करू, राहण्याची पण व्यवस्था करू असे या ठिकाणी आश्वासित करतो. आणि मला बोलण्याची संधी दिली. महाराज, आम्हाला रोज प्रत्येक गावात कुठं ना कुठं छोटा पुरस्कार मिळत असतो, परंतु ज्यांनी पूर्ण आयुष्य समाजासाठी वाहून दिलं, ज्यांनी पूर्ण आयुष्य हिंदू देशासाठी वाहून दिलं, ज्यांनी पूर्ण आयुष्य देवासाठी वाहून दिलं, अशा माणसांकडनं मला जो सत्कार मिळाला त्याबद्दल तुम्ही ज्या आत्मीयतेने मला जो सत्कार दिला, मला आशीर्वाद दिले, मी जाता जाता एकच सांगेल की आपण जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला, त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊन देणार नाही माऊली, इतकंच या ठिकाणी सांगेल. या गावकऱ्यांनी माझा संजीवभाऊ अय्यर असेल, त्यांच्या सर्व टीमनी माझा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि कार्यक्रमाला मला दुसरा जायचं आहे, त्याबद्दल मी आपली सर्वांची परवानगी घेऊन त्या कार्यक्रमाला जातो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. अगदी एकच.